घरच्या घरी बनवा मस्त वटपौर्णिमा स्पेशल अगदी घट्टसर मस्त मोजक्याच सामानात तयार होणारी आपली ही बासुंदी. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी वटपौर्णिमा स्पेशल अशी गोडाधोडाची रेसिपी पाहणार आहोत आणि अगदी मोजक्याच साहित्यात ही होणार आहे आणि जेमतेम अर्धा तासात ही रेसिपी होऊन जाते आणि घरातल्या साहित्यातच ही होते, अगदी बाहेरून वगैरे काय आणायची गरज नाही आहे. तर इथे पहा, मी इथे दूध घेतलेलं आहे, हे फुल फॅट दूध घेतलेलं आहे. फुल फॅट दूध घेतल्यामुळे काय होतं, आपली जी रेसिपी आहे ती अगदी भन्नाट आणि एकदम मस्त होणार आहे. तर इथे मी दूध घेतलं आहे. तर आपल्या रेसिपीचं नाव आहे बासुंदी. आपण मस्तपैकी वटपौर्णिमा स्पेशल बासुंदी अशी पाहणार आहोत. म्हणजे महिलांची कशी खूप लगबग असते वटपौर्णिमेच्या दिवशी आणि त्यावेळी ही रेसिपी अगदी मस्त मोजक्याच साहित्यात होणार आहे. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता एक तर मी दूध घेतलेलं आहे, ते आपल्याला एक बॉईल आणून द्यायचं आहे. तर आता आपण एक बॉईल यायची वाट पाहूया. आता हे पहा मैत्रिणींनो, आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यातलं थोडंसं दूध वाटीत काढून घेऊया आणि यात आपण आता आपलं थोडंसं केशर घालणार आहोत. आता दूध आपलं उकळी आलेली तर आहेच, पण आता हे दूध आपल्याला आटवून आटवून घ्यायचंय, म्हणजे जेमतेम आपल्याला अर्ध दूध करायचंय, तोपर्यंत आपल्याला अधूनमधून असं सतत ढवळत राहायचंय. म्हणजे कसं घट्टपणा येईस तर आपण त्याला ढवळत राहणार आहोत. तर आता आपलं दूध आपण अर्ध्यापर्यंत आणूया, तिथपर्यंत आपण अधूनमधून सतत ढवळत राहायचंय. आता हे पहा मैत्रिणींनो, आपलं दूध आता अर्ध्यापर्यंत झालेलं आहे घट्ट. आता ह्यात आपण थोडी साखर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, किती गोड हवी आहे तिथपर्यंत तुम्ही साखर घाला. आणि आता आपण केशरचं दूध सुद्धा आताच घालणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि पुन्हा अजून आपल्याला 10 मिनिटं व्यवस्थित घट्ट होईस तर ठेवायचं हे दूध. म्हणजे आता साखरेचं सुद्धा पाणी होणार आहे, त्यामुळे दूध आपलं पातळ होईल, म्हणून अजून आपण 10 ते 15 मिनिटं ठेवणार आहोत आणि असं सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. हे पहा मैत्रिणींनो, आपला अर्ध्याहून अधिक दूध अगदी आटलेलं आहे, घट्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती भारी झालंय. आता ह्यात आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालूया. तर इथे मी बदामाचे काप घालते भरपूर असे, त्यानंतर पिस्ता सुद्धा घालते.
आणि आता आपण इलायची पावडर घालूया. व्यवस्थित मिक्स करूया हे सर्व. आता मी माझं इंडक्शन बंद करते. आता मस्तपैकी आपलं हे तयार झालेलं आहे आणि 2 तास आपल्याला आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जसं हे थंड होत जाईल तसं घट्ट घट्ट आणखीन घट्ट होणार आहे आणि खूप भारी टेस्ट लागणार आहे. तर तुम्हाला दाखवते पहा, मी एका बाउलमध्ये घेते. तर तुम्ही पाहू शकता मस्त गरमागरम आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.